डोंबिवली पश्चिम विष्णुनगर येथील जुने फिश मार्केट जीर्ण अवस्थेत होते. तसेच तेथे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची व्यवस्था नव्हती व तेथील ड्रेनेज व्यवस्था देखील खराब होती. त्यामुळे आज महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार ह प्रभागाचे सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांनी जुन्या फिश मार्केटवर महापालिकेचे कर्मचारी, विष्णुनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने तसेच ठेकेदाराची यंत्रसामुग्री व कामगार यांच्या साहाय्याने निष्कासनाची कारवाई केली. या फिश मार्केटमधील चोपन्न फिश विक्रेते व दहा मटण विक्रेते यांना जुन्या फिश मार्केट लगतच शेड बांधून तात्पुरत्या स्वरूपात फिश मार्केटची व्यवस्था करून देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांची देखील गैरसोय होणार नाही. तसेच फिश विक्रेत्यांना देखील व्यवसायाच्या दृष्टीने सोयीचे झाले आहे. नवीन फिश मार्केट एकूण आठशे सत्तर चौरस मीटर जागेवर तयार होणार आहे. हे नवीन फिश मार्केट मटण आणि चिकन मार्केटसह बांधण्याचे प्रस्तावित असून या तळ अधिक दोन मजली उद्वाहनाची सुविधा असलेल्या इमारतीत कत्तलखाना आणि सांडपाणी प्रकल्पाची देखील सुविधा उपलब्ध राहील. नवीन फिश मार्केटच्या इमारतीचे बांधकाम मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे.
अ, डोंबिवलीमधील अत्यंत <clears throat> जुने असलेले फिश मार्केट आज डिमॉलिशन करण्यात आलेलं आहे. फिश मार्केटमधलेले मच्छी विक्रेते करणाऱ्यांसाठी बाजूला पर्यायी व्यवस्था आपण केलेली आहे. आज या जुन्या मच्छी मार्केटचं आपण जे डिमॉलिशन केलं आहे आणि आज त्याच्या नवीन बांधकामाला सुरुवात देखील आपण तातडीने करणार आहोत. डोंबिवलीकरांना एक सुसज्ज आणि अत्याधुनिक फिश मार्केट लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपल्या सर्व डोंबिवलीकरांना आहे.
Bureau report, Indian T V news.